कल्पना करा, एक साधी आई आपल्या चंचल लेकराला खोड्यांसाठी दोरीने बांधायचा प्रयत्न करते. पण तो लेकरू कोणी साधा मुलगा नाही, स्वतः अनंत भगवान श्रीकृष्ण आहेत.
हो.
ज्याला संपूर्ण विश्वही बांधू शकत नाही, त्याला आई यशोदा आपल्या ममतेच्या दोरीने सहज बांधून टाकते.
अगदी.
ही ती अद्भुत लीला आहे जिथे शक्ती नव्हे तर आईचं प्रेमच खऱ्या अर्थाने सर्व शक्तिमान ठरतं. आज आपण ऐकणार आहोत Krishna the Supreme Personality of Godhead या ग्रंथातील अध्याय नऊ, यशोदा माता श्रीकृष्णाला बांधतात. Hello everyone, hi all, welcome to Book Podcast Zone.
Hi.
मी आहे किरण.
आणि मी नयन.
आज आपण एका खूपच हार्टवॉर्मिंग आणि अ, खोल अशा कथेचा उलगडा करणार आहोत. गोष्ट आहे आई यशोदा आणि तिचा लाडका कान्हा बाळकृष्ण यांच्यातल्या एका प्रसिद्ध प्रसंगाची.
हो.
आपला सोर्स आहे श्रील ए सी भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद यांचं Krishna the Supreme Personality of Godhead हे पुस्तक आणि त्यातला चॅप्टर नाईन. ही तीच गोष्ट आहे जिथे यशोदा मायेपोटी कृष्णाला बांधायचा प्रयत्न करते.
अगदी. आणि ही केवळ एक साधी गोष्ट नाहीये. यात भक्ती, वात्सल्य, म्हणजे आईचं प्रेम आणि देवाचा आपल्या भक्तांसाठी साकार होणारं मानवी रूप, ज्याला आपण लीला किंवा डिवाइन प्ले म्हणतो, या सगळ्याचे खूप खोल अर्थ दडलेले आहेत.
बरोबर.
आजच्या आपल्या चर्चेचा फोकस यशोदेचं ते आईचं प्रेम, तिची भक्ती आणि त्याचा कृष्णावर होणारा विलक्षण परिणाम यावर असेल.
ओके, तर मग सुरू करूया.
हं. गोष्ट सुरू होते वृंदावनातल्या एका टिपिकल सकाळपासून. नंदांची राणी असूनही यशोदा स्वतः घरात दही घुसळायला बसलीये.
हो, हे महत्वाचं आहे. ती स्वतः करतीये काम.
हो, घरातल्या बाकीच्या दासी दुसऱ्या कामांमध्ये व्यस्त आहेत. जरा डोळ्यासमोर आणा ते चित्र. यशोदा दही घुसळती आहे, पण तिचं सगळं लक्ष, तिचे सगळे थॉट्स कृष्णाभोवती फिरत आहेत. ती कृष्णाच्या खोड्या, त्याच्या लीला आठवून गाणी गुणगुणत आहे. किती शांत, प्रेमळ वातावरण असेल ते.
बरोबर.
आणि इथे लेखकाने, म्हणजे स्वामी प्रभुपादांनी खूप सुंदर डिटेल्स दिले आहेत. यशोदेच्या कपाळावर आलेले घामाचे बिंदू, तिच्या वेणीतून निसटलेलं एखादं जाईचं फूल.
हम्म. हो.
तेव्हा ते देवाशी जोडलं जाण्याचं, कनेक्ट होण्याचं एक पॉवरफुल माध्यम बनतं. It's devotion in action.
हो ना, अगदी आपल्याकडच्या आईसारखं. जसं महाराष्ट्रातल्या घरात आया सकाळी उठून घरातली कामं करताना मुलांच्या आवडीचं काहीतरी गुणगुणत असतात किंवा त्यांच्यासाठी काहीतरी खास पदार्थ बनवताना त्यात जीव ओततात.
अगदी.
ते प्रेम, ती माया त्या कामातून जाणवते. हे वाचताना खूपच रिलेटेबल वाटतं. अगदी आपल्या घरातलं चित्र डोळ्यासमोर उभं राहतं.
एक्झॅक्टली. त्या काळात दही घुसळणं हे एक कॉमन हाऊसहोल्ड चोर होतंच, जे सुबत्ता आणि पालनपोषणाचं प्रतीक मानलं जायचं. पण प्रभुपाद त्याला एक आध्यात्मिक, स्पिरिच्युअल मिनिंग देतात. जणू काही यशोदा केवळ दही नाही, तर आपलं हृदय घुसळून, मंथन करून त्यातलं कृष्णासाठीचं प्रेम जागं करत आहे.
अरे वा.
This everyday chore transforms into a meditative act of love.
तिच्यासाठी ते काम म्हणजे कृष्णाची सेवाच आहे.
सो यशोदा अशी तिच्या कामात आणि कृष्णाच्या विचारात रमलेली असताना तेवढ्यात छोटा कृष्ण तिथे येतो. झोपेतून उठलाय, त्याला भूक लागलीय आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आईचं अटेन्शन हवंय.
हो, आई हवी आहे त्याला.
तो येतो आणि यशोदेला घुसळण्यापासून थांबवतो, तिला ओढतो. यशोदाही सगळं काम बाजूला ठेवून त्याला प्रेमाने कडेवर घेते, त्याला दूध पाजायला लागते. त्याच्या त्या सुंदर चेहऱ्याकडे बघून तिला खूप आनंद होतो. A perfect mother son moment. पण
पण तेवढ्यात तिचं लक्ष चुलीवर ठेवलेलं दुधाकडे जातं, जे गरम होऊन उतू जायला लागलेलं असतं. आता दूध वाचवायचं म्हणून तिला कृष्णाला पटकन खाली ठेवावं लागतं.
ओ no!
And this is where the drama begins. कृष्णाला येतो राग, कारण त्याचं दूध पिणं मध्येच थांबलं रेलं. त्याचा तो आनंदाचा क्षण, आईच्या मांडीवर असण्याचा मोमेंट, तो इंटरप्ट झाला.
मग काय विचारता, त्या चिमुकल्याला राग अनावर होतो. रागाच्या भरात तो जवळच पडलेल्या एका दगडाने तिथे ठेवलेली दह्याची मडकी फोडून टाकतो. That escalated quickly.
हो की नाही?
एवढंच नाही तर त्यातलं लोणी काढून तो एका कोपऱ्यात अंधारात जाऊन मुकाट्याने खातो. आणि गंमत म्हणजे आपण पकडले जाऊ नये म्हणून डोळ्यात खोटे खोटे अश्रू पण आणतो.
<laughs> टिपिकल लहान मुलांसारखं.
हो, चूक करायची आणि मग पकडलं जाऊ नये म्हणून इनोसंट चेहरा करायचा.
इथे प्रभुपाद आपल्याला आठवण करून देतात की कृष्णाचा हा राग, ही खोडी, हे सगळं त्याच्या डिवाइन प्लेचा, त्याच्या लीलेचाच एक भाग आहे. तो जरी सुप्रीम बीइंग असला तरी तो असे अगदी मानवी चाइल्ड लाईक इमोशन्स दाखवतो.
कशासाठी?
तर त्याच्या भक्तांना, जसं इथे यशोदेला, तो आपला वाटावा, जवळचा वाटावा. भक्ती परंपरेत हे फार महत्वाचं आहे. देव म्हणजे फक्त कुठेतरी दूर असलेला खूप पॉवरफुल देव नाही, तर तो आपल्यातलाच एक आहे, ज्याच्याशी आपण प्रेमळ नातं जोडू शकतो.
म्हणजे अप्रोचेबल.
एक्झॅक्टली. जसं आजकाल आपली मुलं आईचं लक्ष नाहीये बघून फ्रीजमधून चॉकलेट पळवतात किंवा चोरून मोबाईलवर गेम्स खेळतात, तसंच काहीसं निरागस इनोसंट मिस्चिफ आहे. यामुळे देवत्वाची भव्यता कमी न होता ते अधिक प्रेमळ, अधिक अप्रोचेबल होतं.
बरोबर. थोड्या वेळाने यशोदा परत येते, दूध वगैरे सांभाळून, आणि घरातला सगळा पसारा बघते. फुटलेली मडकी, जमिनीवर सांडलेलं दही लोणी आणि इकडे तिकडे उमटलेले कृष्णाचे ते लोण्याने भरलेले छोटे छोटे पाय.
<laughs> पुरावा मागे ठेवलाय.
हो. तिला एका क्षणात कळतं की हे पराक्रम कोणी केलाय. तिला राग येत नाही, उलट हसू आवरत नाही. She knows her little Krishna too well. ती घरातून एक छोटीशी छडी घेते, अर्थातच त्याला खरोखर मारायला नाही, पण जरा धाक दाखवायला, आणि त्याला शोधायला निघते.
आणि तिला कृष्ण दिसतो तरी कुठे? तर घरामागच्या अंगणात एका उलट्या उखळीवर, ग्राइंडिंग मॉर्टर, बसलेला.
हो हो.
आणि नुसता बसलेला नाही, तर चोरलेलं लोणी आजूबाजूला जमलेल्या माकडांना वाटतोय. He's sharing the spoils.
अरे वा.
त्याचा चेहरा एकदम गिल्टी असतो, पण तरीही तो खूप क्यूट दिसतोय.
<laughs>
यशोदेला बघताच तो पटकन उखळीवरून उडी मारतो आणि घाबरल्याचं नाटक करत पळायला लागतो. त्याला कळतं की आता काही खरं नाही.
मग सुरू होतो तो प्रसिद्ध पाठलाग, the great chase. Yashoda कृष्णाच्या मागे धावते. आता यशोदा म्हणजे काही सामान्य स्त्री नाही, ती नंदांची राणी आहे. तिने भारी साडी नेसलेली आहे, अंगावर दागिने आहेत, लांब सडक केस आहेत.
हो, तिचा वेग कमी होतो त्यामुळे.
बरोबर. त्यामुळे तिला कृष्णा एवढं जोरात धावता येत नाही. धावताना तिची वेणी सुटते, त्यात माळलेली फुलं गळून पडतात, तिला धाप लागते. She is getting tired, पण ती डिटर्मिन्ड आहे. तिला त्याला पकडायचंच आहे.
आणि ती पकडते सुद्धा.
हो, शेवटी ती त्याला गाठतेच. कृष्ण थांबतो, डोळ्यात काजळ लागलेले त्याचे डोळे तो हाताने चोळतो आणि अगदी रडवेला, खरंच खूप घाबरल्यासारखा चेहरा करतो. He is such a drama king.
<laughs> खरंय. प्रभुपादांच्या मते हा पाठलाग म्हणजे केवळ आई मुलाची पकडापकडी नाही, तर हे भक्त आणि देव यांच्यातल्या प्रेमळ नात्याचं प्रतीक आहे. इथे कोण आहे धावणारा? तर स्वतः श्रीकृष्ण, the supreme controller, ज्याला कोणी पकडू शकत नाही, पण तो स्वतःला आईच्या प्रेमापोटी पकडला जाऊ देतो.
म्हणजे तो स्वतःहून पकडला जातो.
हो. This highlights intimacy and love over the usual depictions of divine power or epic battles found elsewhere in scriptures. जसं आपल्याकडे महाराष्ट्रात एखाद्या जुन्या मोठ्या माड्यात किंवा प्रशस्त अंगणात आई मुलाच्या मागे खेळकरपणे धावते, त्याला पकडण्याचा प्रयत्न करते, तसाच हा प्रसंग आहे.
अगदी.
This is a gentle, loving chase born out of affection, not anger. यशोदेचा वेग तिच्या जबाबदाऱ्यांमुळे, तिच्या मायामोहमुळे कमी होतो, पण तिची भक्ती, तिचं प्रेम तिला अखेरीस कृष्णापर्यंत पोहोचवतच.
यशोदा त्याला पकडते खरी, पण हातातली छडी बाजूला फेकून देते. तिला त्याला मारवतच नाही. शेवटी ती आई आहे, तिचं हृदय द्रवतं. She is his protector after all.
बरोबर.
मग ती ठरवते की याला थोडा वेळ बांधून ठेवायचा, म्हणजे परत त्रास देणार नाही. शिक्षा म्हणून ती त्याला त्या उखळीला बांधायचं ठरवते. ती घरातून एक दोरी आणते, पण आणि इथे खरी गंमत सुरू होते.
<laughs>
म्हणजे this is where it gets really interesting.
ती दोरी कृष्णाच्या त्या लहानशा कमरेभोवती बांधायला जाते, तर काय आश्चर्य, ती दोरी बरोबर दोन बोटं कमी पडते.
दोन बोटं?
हो. यशोदा अवाक होते. तिला वाटतं, अरे, एवढीशी कंबर याची आणि दोरी पुरत नाहीये. ती घरात जाते, अजून एक दोरी आणते. ती पहिल्या दोरीला जोडते, पुन्हा बांधायचा प्रयत्न करते, पण तरीही ती दोन बोटच कमी.
अविश्वसनीय.
घरातल्या सगळ्या दासी, गोपी मैत्रिणी मदतीला येतात. त्या घरातल्या सगळ्या दोऱ्या आणून एकमेकींना जोडतात, पण कितीही लांब दोरी केली तरी कृष्णाच्या कमरेभोवती बांधायला ती प्रत्येक वेळी नेमकी दोन बोटं कमीच पडते.
प्रत्येक वेळी?
प्रत्येक वेळी. It's simply baffling. Yashoda आता पूर्णपणे गोंधळून जाते.
तिला दरदरून घाम फुटतो, ती खूप थकते. She is exhausted and completely bewildered.
Precisely. हाच तर सगळ्यात महत्त्वाचा पॉइंट आहे या कथेमधला. जो अनंत आहे, इन्फायनाईट आहे, ज्याच्या पोटात हे संपूर्ण ब्रह्मांड सामावलेलं आहे असं म्हणतात, त्याला एका साध्या भौतिक दोरीने बांधणं तरी कसं शक्य आहे? How can you possibly measure or bind something that is limitless?
Precisely. Prabhupada इथे यामागचा खूप खोल अर्थ स्पष्ट करतात. ते सांगतात की कृष्णाला कोणत्याही भौतिक वस्तूने, मटेरियल थिंग्ज लाईक रोप्स, किंवा शारीरिक शक्तीने, फिजिकल स्ट्रेंथ, किंवा ज्ञानाने बांधता येत नाही.
मग कशाने बांधता येतं?
त्याला जर कशाने बांधता येत असेल तर ते केवळ निस्सीम निस्वार्थ भक्तीने, जेन्युइन सेल्फलेस डिवोशन. वेदिक तत्वज्ञानात देवाला अमेय म्हटलं आहे, म्हणजे जो मोजमापाच्या पलीकडचा आहे, इममेजरेबल. पण तोच देव भक्ताच्या शुद्ध प्रेमाने, त्याच्या भावाने सहज वश होतो, बांधला जातो.
अच्छा, म्हणजे भाव महत्वाचा.
अगदी. जसं आपल्याकडे म्हणतात ना, देव भावाचा भुकेला. यशोदेचा तो प्रामाणिक प्रयत्न, तिची ती दमछाक, तिच्या चेहऱ्यावरची ती व्याकुळता, तिचं ते अतूट प्रेम, हा सगळा भाव पाहून शेवटी कृष्ण स्वतःच कृपा करतो.
म्हणजे ती दोरी कमी नव्हती?
नाही. The rope isn't physically short. The shortness represents that tiny gap which can only be bridged by pure love and Krishna's own willingness, his grace. It's not about the length of the rope, but the depth of Yashoda's bhava.
So it wasn't about finding a longer rope, but reaching a deeper level of love and surrender through her persistent effort. अखेरीस आपल्या आईचा तो थकलेला चेहरा, तिचे ते प्रामाणिक प्रयत्न आणि तिची ती अफाट माया बघून कृष्णाला तिची दया येते. He shows compassion.
हो.
आणि तो स्वतःला बांधू देतो. अचानक तीच कमी पडणारी दोरी आता बरोबर पुरते. This is not about Yashoda's strength overpowering Krishna, but about Krishna choosing to accept her love, her effort, her bhav. तो तिच्या प्रेमाच्या बंधनात स्वतःहून अडकतो.
बरोबर. यशोदा त्याला तिथेच उखळीला बांधून जरा हायसं वाटून आपल्या कामाला निघून जाते. कदाचित तिला थोडं समाधानी वाटलं असेल की चला, अखेरीस हट्ट पुरवला गेला. पण एकटा असलेला कृष्ण तिथे शांत बसत नाही.
नाही का?
नाही. तो आता त्या जड उखळीसकट रांगत रांगत जाऊ लागतो आणि अंगणातल्या दोन उंचच उंच अर्जुन वृक्षांच्या मध्ये जातो. ही खरं तर पुढच्या एका अद्भुत लीलेची, अनदर डिवाइन प्लेची सुरुवात असते.
अच्छा, म्हणजे इथे अजून काहीतरी आहे?
हो, त्या झाडांचीही एक कहाणी आहे जी प्रभुपाद सांगतात. ते दोन वृक्ष म्हणजे पूर्वी कुबेराचे दोन उन्मत्त पुत्र होते, नलकुवर आणि मणिग्रीव.
नारद मुनींनी त्यांच्या उद्धटपणामुळे त्यांना झाडं होण्याचा शाप दिला होता.
अरे.
पण सोबतच असा आशीर्वादही दिला होता की जेव्हा द्वापार युगात स्वतः श्रीकृष्ण त्यांना स्पर्श करतील, तेव्हा त्यांचा उद्धार होईल. सो कृष्णाचं हे उखळीला बांधलं जाणं हे त्या दोघांच्या मुक्तीचं निमित्त ठरतं.
वाव, म्हणजे कृष्णाचं हे बांधलं जाणं सुद्धा एका मोठ्या योजनेचा भाग होतं. So what does this all mean in the bigger picture? या सुंदर कथेचा अल्टिमेट टेकअवे काय आहे आपल्यासाठी?
प्रभुपाद सांगतात की भगवंत अशा लीला केवळ स्वतःच्या मनोरंजनासाठी नाही, तर आपल्या प्रिय भक्तांचा महिमा वाढवण्यासाठी करतो. या लीलेमुळे यशोदेला देवाला बांधणारी आई अशी अद्वितीय ओळख मिळाली.
खरंय.
हे स्पष्टपणे दाखवून देतं की आईचं निरपेक्ष प्रेम, अनकंडिशनल मटर्नल लव्ह आणि भक्तीमध्ये इतकी ताकद आहे की ती स्वयं परब्रह्म परमात्म्याला सुद्धा जिंकू शकते, त्याला बांधू शकते.
म्हणजे प्रेम श्रेष्ठ ठरतं शक्तीपेक्षा.
अगदी. It beautifully demonstrates that pure, selfless love is the most powerful force, capable of binding even the Supreme. पुराणांमध्ये आपण अशा अनेक कथा वाचतो जिथे शापसुद्धा अंतिमतः आध्यात्मिक उन्नतीसाठी, Spiritual growth through apparent adversity, कारणीभूत ठरतो. तसाच हा प्रकार आहे. The curse on Kubera's sons ultimately led them to their liberation through Krishna. ही कथा हेही दर्शवते की भक्त ज्या भावनेने देवाला शरण जातो, देव त्याच भावनेला प्रतिसाद देतो. इथे आई मुलाला शिस्त लावत आहे आणि देव ते प्रेमाने स्वीकारत आहे.
तर ही होती यशोदा मातेने श्रीकृष्णाला बांधायची अद्भुत कथा, जिथे शारीरिक शक्ती किंवा मोठेपणा नाही, तर आईच्या निखळ प्रेमाचा आणि भक्तीचा विजय होतो. यातून आपल्याला मिळणारा महत्त्वाचा बोध, the key takeaway is की देवाचं अनंत अथांग स्वरूपसुद्धा भक्ताच्या शुद्ध प्रेमापुढे, त्याच्या प्रामाणिक प्रयत्नांपुढे लहान होतं, स्वतःला बांधून घ्यायला तयार होतं. Love truly becomes the ultimate binding force.
What's fascinating here is the paradox: जो बंधनमुक्त आहे, the unbound, the infinite, तोच प्रेमाने बांधला जातो. The immeasurable is measured by those symbolic two inches of rope. ती दोन बोटं म्हणजे जणू काही अंतर जे फक्त शुद्ध प्रेम आणि देवाची कृपाच भरून काढू शकते.
बरोबर.
ही गोष्ट आपल्याला विचार करायला लावते की आपल्या रोजच्या आयुष्यात सुद्धा असे कोणते बंध आहेत, मग ते नात्यांमधले असोत, कामातले चॅलेंजेस असोत किंवा आपल्या पर्सनल गोल्स असोत, जे केवळ ताकदीने किंवा युक्तीने नाही, तर प्रेमाने, सिन्सिअरिटीने, हार्टफेल्ट एफर्टने जोडले किंवा पार केले जाऊ शकतात.
हम्म interesting thought.
Where logic or force fails, perhaps love, devotion and perseverance hold the key.
नक्कीच विचार करण्यासारखा मुद्दा आहे. कधीकधी अगदी साधा सरळ मार्ग, जो प्रामाणिक भावना आणि चिकाटीने भरलेला असतो, जसं यशोदेने अजून दोरी शोधण्याचा केलेला अथक प्रयत्न, तो अशा गोष्टी साध्य करू शकतो ज्या बाह्यशक्ती किंवा हुशारीने शक्य होत नाहीत.
It speaks volumes about the power of simple, heartfelt dedication.
Perhaps the final thought for listeners to ponder: या कथेतील यशोदेच्या प्रेमाची, तिच्या डिटर्मिनेशनची ताकद आजच्या जगात आपल्या धावपळीच्या जीवनात आपल्याला काय शिकवते? आपल्या रोजच्या प्रयत्नांमधल्या, आपल्या कामांमधला कोणता भाव, कोणती सिन्सेरिटी अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य करू शकेल?
खरंय.
आपल्या आयुष्यातली कोणती दोन बोटं भरून काढायला आपण झगडतो आहोत आणि त्याचं उत्तर कदाचित लांब दोरीत नाही, तर अधिक खोल भावात, अधिक प्रामाणिक प्रयत्नात दडलेलं असेल का?
खूप छान विचार आहे हा. होप तुम्हाला आजची ही चर्चा, हा उलगडा आवडला असेल. Thank you for joining us on BookPodCastZone.
पुन्हा भेटूया पुढच्या वेळी एका नवीन विषयासोबत, एका नवीन चिंतनासह. Thank you.